बुद्ध धर्माचे प्रवर्तक गौतम बुद्ध यांची कथा प्रेरणादायक आहे. त्यांचे जीवन शिकवणी आपल्या विकासासाठी महत्त्वाचे आहेत. खाली काही मुख्य मुद्दे दिले आहेत ज्याच्यामुळे बुद्धांची कथा प्रेरणादायक ठरते. राजकुमारीची जीवनशैली. गौतम बुद्ध यांचा जन्म लुंबिनी येथे झाला. ते एक राजपरिवारात जन्मले होते, त्यामुळे त्यांचे सर्व त्यांना सर्व सुख सुविधा उपलब्ध होत्या. पण त्यांना एक विचार नेहमी ग्रासत असे की जीवन म्हणजे केवळ सुखांचं अस्तित्व नाही. दुःखाचे कारण. राजकुमार म्हणून त्यांनी जीवनाची भव्यता आणि भव्यतेतून बाहेर पडून दुःखाचे कारण समजावून घेतले. त्यांनी एकदा बाहेर पडल्यावर वृद्ध, रोगी आणि मृत व्यक्ती पाहिल्या, ज्या ज्यामुळे त्यांना जीवनातील वास्तव समजले. प्रकाशाचा शोध. त्यांनी राजांचं जीवन सोडून एक साधू म्हणून ज्ञान आणि आत्मशोधाच्या प्रवासाला लागले. हा निर्णय नेत्याच्या रूपात घेऊन त्यांनी सहा वर्षे कठोर तपस्येत व्यतीत केला. ज्ञानप्राप्ती. एक ठिकाणी बोध बोधगया येथे विठोबांच्या खाली बसले असताना त्यांनी संपूर्ण ज्ञान प्राप्त केले. त्यावेळी त्यांना बुद्ध म्हणजेच ज्ञानधारक असं नाव मिळाले. दुःखाचा नाश. बुद्धांनी स्पष्ट केले की दुःख हे जीवनातील एक अविभाज्य भाग आहे, पण ते निराशाजनक नाही. त्यांनी दुःखाचे कारण, त्याचे थांबवणे आणि त्या दिशेने मार्ग दाखवणारे चार आर्यसत्ये दुःख, दुःखाचे कारण, दुःखाचा नाश आणि नाशाचा मार्ग यावर शिकवण दिली. मार्गाचे पालन. बुद्धांनी अष्टांगिक मार्ग घोषित केला, ज्यात सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्म, सम्यक आजीविका, सम्यक प्रयत्न, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी यांचा समावेश आहे. सर्वांसाठी संदेश. बुद्धांनी संसारातील सर्व जीवांचे कल्याण हेच महत्त्वाचे असल्याचे सांगितले. त्यांनी असं म्हटले आहे की आपण इतरांचे सहाय्य सहाय्यक पाहिजे, ज्याच्यामुळे खरे सुख प्राप्त होऊ शकते. गौतम बुद्धांची कथा आपल्याला शिकवते की आत्मा आणि मना मन यांचे ज्ञान मिळून आपण जीवनात असंख्य अडथळे पार करू शकतो. त्यांच्या शिकवणीमुळे आपल्याला जीवनाचे गूढ समजून घेण्यास मदत होते आणि प्रत्येक दुःखातून मार्ग काढण्याची प्रेरणा मिळते. नमो बुद्धाय.